आपल्या वाहनांची पूजा झालेली आहे आणि लक्ष्मीपूजन होणार आहे. लय मोठमोठले सुरसुंदरे आहेत. हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी. तर मंडळी, थोड्याच वेळात आपल्याला फायनल रिझल्ट बघायला मिळणार आहे. तर आपल्या नव्वद पंच्याण्णव टक्के डेकोरेशन झालेले आहे, तर थोडंसं बाकी आहे. हा आहे आजचं आमचं डेकोरेशन, थोडंसं बाकी आहे. तर मंडळी, फायनली डेकोरेशन झालेले आहे आणि आता थोड्याच वेळात लक्ष्मीपूजन होणार आहे. तर चालेल मग, पूर्ण डेकोरेशन झालेले आपण बघू शकता. आपल्या आता वाहनांची पूजा होते आणि आमचा दादू तयारी करत आहे, नंदिनीची तयारी झालेली आहे आणि आता पूर्ण फॅमिली आपल्या वाहनांची पूजा करतायत, आपण बघू शकता. तर आई आता ट्रॅक्टरची पूजा करते. हे बागुल परिवार, फॅमिली मेंबर्स.
पूजा करते.
या ठिकाणी आपल्या वाहनांची पूजा झालेली आहे आणि आता मस्तपैकी लक्ष्मीपूजन सुरुवात करणार आहोत. पूजा विधी सुरुवात होणार आहे. आमची आजी आता पूजा करते.
आठवणीच करते अशी.
बस आहे, बस
तुम्ही अशा बसा.
बस आहे, बस हळूच ठेव. तर आई आणि आप्पा पूजा करतायत.
काय काय?
आता मोठे भाऊ आणि मोठी वहिनी बसले पूजेला.
फायनली मंडळी या ठिकाणी पूजा झालेली आहे. तर त्यांची पूजा करायचं आहे आणि आता आरती करून घेऊ आधी. सो गाईज पूजा झालेली आहे आणि आता आपण पेटवणार आहोत ते म्हणजे फुलझडी पेटवत आहोत. तर खूपच एन्जॉय येते, लय मोठमोठले सुरसुंदरे आहेत. हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी. हम्म. लू इकडे ये ना का, नाचा एक चक्कर नाचा. हॅपी दिवाळी गाईज. हा हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी. सो गाईज एन्जॉय देताना. <laughs> हॅपी दिवाळी. दोन बाप एक देणार रे. हा गणू दादाकडे एक दे. तर मोठा भाऊ एन्जॉय करताना आपण बघू शकता.
गाईज, तर हा होता आजचा vlog. पूर्ण आपण एन्जॉय केले, लक्ष्मीपूजन साजरा केले. तर कसं काय वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. Take care, bye bye.